नमस्कार, Archana's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहोत, एकदम बाजारमधल्यासारखी. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी सुरुवातीला मी तुम्हाला एक चिक्की मोडून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने कुरकुरीत होते. त्यासाठी मी एक एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. दोन्ही समप्रमाणात आहे. आता आपण हे शेंगदाणे आहेत याला भाजून घेऊया. कमी गॅसवरतीच भाजायचे आहेत, म्हणजे छान भाजतील. हे बघा, अशा पद्धतीने आपण कमी गॅसवरती हे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, हे बघा, आता आपले हे भाजून झालेले आहेत. आपण आता याला एका ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, छान भाजलेले आहेत. गॅस बंद करूया. आता आपण याला थंड करायला ठेवूया. याची साल काढून घेऊया आपण. चोळून पूर्ण साल निघून जाईल. हे बघा, अशा पद्धतीने साल काढून घेतलेली आहे. आता आपण याला हातानेही याचे दोन भाग होतील, पण आपण वाटीने करूया म्हणजे सोपं जाईल आपल्याला. हे बघा, दोन दोन खाप होऊन जातात. अशा पद्धतीने आपण हे सर्व दोन दोन खाप करून घ्यायचे आहेत शेंगदाण्याचे. हे बघा, अशा पद्धतीने. हे बघा, हे असे दोन दोन खाप झालेले आहेत. आता आपण या कापडाला तूप लावून घेऊया. दोन्ही साईडला लावून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यावरतीच ते टाकूया, म्हणजे खालचं तूप त्याला लागून जाईल. हे बघा, आता आपण कढईमध्ये गूळ टाकूया. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला. हे बघा, थोडंसंच टाकलं आहे मी. आता आपण याला हलवून घेऊया, म्हणजे गूळ पूर्ण वितळून जाईल. हे बघा, हे बघा, असा गूळ वितळून घ्यायचा आहे.
याला हलवत हलवत म्हणजे जळाला नाही पाहिजेत आपला गूळ, हलवतच राहायचं आहे. हे बघा, बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, याला हलवत हलवत आपण छान असं करून घेऊया. आता आपण एका वाटीमध्ये टाकूया. हे बघा, चेक करण्यासाठी. हे बघा, सध्या आपले तार तुटत आहेत, म्हणजे आपले हे झालेली नाही आहे. थोडंसं होऊ द्यायचं आहे आपल्याला. हे बघा, पुन्हा चेक करते. हे बघा, हा गोळा तुटतही नाही आणि हा गोळा असा आदळला की टणकन वाजतो, की असं समजायचं की आपली चाचणी झालेली आहे. त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकूया, त्याला पूर्णपणे मिक्स करून घेऊया. हे बघा, आता आपण त्या कापडाला जे तूप लावलेलं होतं त्याच्यावरती आपल्याला हे टाकायचं आहे. हे बघा, गॅस बंद करूया. हे बघा, याच्यावरती टाकायचं आहे आणि सुरुवातीला हे चमच्यानेच थोडंसं त्याला हे करून घेते. आणि आता आपण बेलण्याला लाटून घेऊया हे झाकण टाकून त्याच्यावरती. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे लाटून घेऊया. ते सरकते, मी व्यवस्थित करून घेते एकदा. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण लाटून घ्यायचं आहे. सर्व एकसारखं लाटायचं आहे. हे बघा, आता याच्यावर झाकण काढते. थोडंसं चिपकल्यासारखं झालेलं आहे, ते व्यवस्थित करून घेते मी. हे बघा, निघलेलं आहे. आता आपण याला काप मारून देऊया, म्हणजे आपल्याला चिक्की सेट झाल्याच्या नंतर आपल्याला ते अवघड जाणार नाही. त्यासाठी मी हे काप पाडून घेते. हे बघा, या साईडलाही मारून घेतलेले आहेत. आता आपण याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. हे बघा, हे थंड झालेलं आहे. आता आपण ह्या वड्या काढूया. हे बघा, छान निघलेलं आहे. ते बघा, हे बघा, छान अशा मोडत आहेत वड्या. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या शेंगदाण्याची चिक्की तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.